नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. मातोश्रीवरून आली आनंदाची बातमी. खास करून ठाकरेंच्या शिवसेनेसाठी आनंदाची बातमी आली समोर. शिवसैनिकांनी उधळला विजयाचा गुलाल. नेमकं काय घडलं आहे सविस्तर जाणून घेण्या अगोदर आपण जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच आपल्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा व शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. आणि हो, आपण जर का ठाकरेंचे कडवट आणि निष्ठावंत shivsainik असाल तर कमेंटमध्ये जय शिवसेना लिहायला विसरू नका. मित्रांनो, जय महाराष्ट्र. गेल्या दोन तीन दिवसापासून मुंबईमध्ये झालेल्या बेस्ट निवडणुकीची सोशल मीडियावर व सर्व वृत्तवाहिनीवर चर्चा होती, ज्यामध्ये ठाकरे बंधूंचा पराभव झाला असला तरी त्यापेक्षा सर्वात मोठी निवडणूक समजल्या जाणाऱ्या मुंबई निवडणुकीमध्ये ठाकरेंच्या शिवसेनेला पैकीच्या पैकी जागा मिळाल्या आहेत. ही बातमी मात्र कुठेही दिसत नाही. ही बातमी मात्र फक्त तुम्हाला आपल्या चॅनेलवर दिसणार. गेल्या काही दिवसापासून ठाकरे बंधूंची युती झाल्यापासून शिंदे गट आणि भाजपा आणि खास करून प्रवीण दरेकर, प्रसाद लाड यांच्या मनामध्ये एक धास्ती बसली आहे, अशी स्थिती निर्माण झाली होती. जे बेस्टचा पाढा नेहमी शिंदे आणि फडणवीस वाचून दाखवत होते त्याला कुठेतरी आता भाजपा व शिंदे गटाचे तोंड बंद झाले असून ते फक्त ठाकरेंनी केलं आहे. ते म्हणजे मुंबई पोर्ट ट्रस्ट कर्मचारी पतपेढीवर स्थानिक लोकाधिकारी समिती म्हणजे ठाकरेंशी संलग्न असलेल्या पॅनलने पंधरापैकी अकरा जागेवर आपला दणदणीत विजय मिळवला आहे आणि विरोधात असलेल्या शिंदे आणि भाजपाचे सगळेच उमेदवार हे पराभूत झाले आहेत आणि ठाकरेंनी त्यांना चांगलीच धूळ चाटवली आहे. त्यामुळे शिंदे आणि भाजपाने कितीही बेस्ट निवडणुकीच्या बातम्या पसरवल्या तरी ठाकरेंसाठी मुंबई पोर्ट ट्रस्ट कर्मचारी पतपेढीवर जो शिवसेनेचा झेंडा फडकला आहे, ज्यामध्ये पंधरापैकी अकरा जागा या ठाकरेंच्या शिवसेनेला मिळाल्या आहेत, यामध्ये जो सर्वात मोठा विजय हा ठाकरेंच्या शिवसेनेला मिळाला आहे, हेच आनंद आता शिंदे आणि फडणवीसांच्या पोटात कुठेतरी दुखताना दिसत आहे. कारण येथे पंचवीस हजारपेक्षा जास्त मतदार होते. तेथेच ठाकरेंचे स्थानिक लोक अधिकार समिती यांनी पंधरापैकी अकरा जागावर दणदणीत असा विजय मिळवला आहे आणि ठाकरेंनी शिंदे आणि फडणवीस यांचं तोंड देखील बंद केलं आहे आणि बेस्टचा बदला यावेळी ठाकरेंनी घेतला आहे. आणि यावेळी याच निष्ठावंत शिवसैनिकांचं ठाकरेंनी सर्व विजय उमेदवारांना मातोश्रीवर बोलून त्यांचं कौतुक करून त्यांना पुढील वाटचालीस शुभेच्छाही दिल्या आहेत. त्यामुळे शिंदे आणि भाजपाने मुंबईमध्ये कितीही उड्या मारल्या तरी मुंबईला आणि महाराष्ट्रामध्ये ठाकरेंशिवाय पर्याय नाही आणि दोन्ही ठाकरे बंधूंना राजकारणातून संपवणं हे कदापि शिंदे आणि भाजपाला जमणार नाही, हे मात्र तितकंच नक्की. मित्रांनो, या व्हिडिओबद्दल आपले काय मत आहे कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अद्यापही आपण आपल्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लवकर सबस्क्राईब करा व शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.